श्री Swami Samarth. मी Surekha. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आता मोरपीस आपल्याला माहीत आहे, मोरपिसांचे अनेक उपयोग आहेत. ह्या आपल्या धगधकीच्या जीवनात वैयक्तिक आपल्याला बऱ्याच अडचणी असतात, त्या सर्व अडचणीवर मात करण्यासाठी मोरपिसांचा उपयोग अतिशय उत्तम केला जातो. मोरपीस हे घरात असल्याने अनेक प्रकारचे फायदे आपल्याला होतात. जर कुणाच्या कुंडलीत कालसर्पयोग असेल, अशा व्यक्तीने 7 मोरपंख घेऊन स्वतःच्या उशीत ठेवावेत. जी उशी तो स्वतःच वापरतो अशा उशीत 7 मोरपंख ठेवायचे आहे. 7व्या दिवशी ते मोरपंख उशीतून काढून पश्चिम दिशेला भिंतीवर लावायचे आहे. त्यासोबत अजून 11 मोरपंख वाढवावेत. कालसर्पाचा प्रभाव नक्कीच कमी होईल. प्रवेशद्वाराचा जर वास्तुदोष असेल, प्रवेशद्वाराचा वास्तुदोष असेल तर मोरपंख हे दाराच्या आतील व बाहेरील बाजूस लावावेत. पती पत्नीच्या नात्यात दुरावा निर्माण झाला असेल, वैवाहिक जीवनात अनेक अडचणी असतात, पती पत्नींना अनेक अडचणी असतात किंवा अक्षरशः घटस्फोटपर्यंत जर गोष्ट गेलेली असेल तर नाचऱ्या मोराचे चित्र घरात अवश्य लावावे. राधाकृष्णाची मूर्ती घरात असेल तर त्यावरही मोरपंख लावावे किंवा बेडरूममध्ये पश्चिम किंवा पूर्व भिंतीवर एक मोरपीस अवश्य लावावे. राहूची महादशा, ज्यांच्या पत्रिकेत राहूची महादशा असेल त्यांनी आपल्या घराच्या वायव्य कोपऱ्यात मोरपीस लावावे. यामुळे राहूचा प्रभाव कमी होण्यास मदत होते. हट्टी व तापट मुले, खोडकर मुले असेल, खूप जिद्दी असेल तर मोरपंख हे माथ्यावर धारण करून द्या अथवा एका हातात म्हणजे पंखात मोरपीस लावावे आणि त्याने मुलाला हवा घालावी. एक हातपंखा असतो आपला, त्यामध्ये जर तुम्ही मोरपीस लावलं आणि त्या मुलाला जर त्याची हवा लागली तर तो तापट किंवा हट्टी मुलं हे शांत होतात. त्यामुळे खोडकर मुलांसाठी, जिद्दी तापट मुलांसाठी देखील मोरपिसाचा उपयोग अत्यंत प्रभावीशाली आहे. स्वयंपाकघरातील वास्तुदोष जर आपल्याला घालवायचा असेल, स्वयंपाकघरातील नैऋत्य कोपऱ्यात लाल धाग्यात सफेद कवडीसोबत 2 मोरपीस जरूर बांधा. शत्रुमित्र बनवण्यासाठी म्हणजे जर तुमचे काही शत्रू असतील तर ते मित्र बनवण्यासाठी पुष्प नक्षत्रावर मंगळवार अथवा शनिवार असल्यास मोरपिसावर अष्टगंधाने शत्रूचे नाव रात्रीच्या वेळी लिहून सकाळी ते मोरपीस पाण्यात प्रवाहित करावेत. लहान मुले रात्री घाबरतात, तर चांदीच्या तायतात एक छोटा मोरपीस टाकून मुलाच्या गळ्यात सोमवारी बांधावा. या उपायाने लहान मूल रडत असल्यास त्याचे रडणे देखील बंद होईल व त्यास नजर देखील लागणार नाही. आता तुम्हाला जर प्रगती करायची असेल तर घरातील आग्नेय कोपऱ्यात मोरपीस लावल्यास अचानक येणाऱ्या संकटापासून मुक्ती मिळेल व प्रगती होऊन समृद्धी होईल. आपण करत असलेल्या सेवेचे सफलतेने फळ मिळण्यासाठी देवघराला मोरपंखाने सजवावे व कुंकू लावून त्याची पूजा करावी. सुखमय जीवन होण्यासाठी वृंदावनात घराघरात सुख समृद्धी नांदत होती. मोरपीस कुठेही असो त्या ठिकाणी शुभाची निर्मिती होते. कार्यक्षेत्रात तसेच घरात 6 मोरपंख जर स्थापन केल्यास सुखशांती निर्माण होऊन चिंता आपल्या वैवाहिक जीवनात किंवा आपल्या रोजच्या जीवनात वैयक्तिक आयुष्यात जर चिंता असेल तर ती चिंता देखील या उपायाने दूर होते. असा हा छोटासा मोरपंख हा अनेकदृष्ट्या खूप उपयुक्त आहे. यामुळे सुख, शांती आणि समृद्धी वृद्धिंगत करण्यासाठी, वाढण्यासाठी खूप या मोरपिसाचा उपयोग होतो. तर आपल्या घरात अवश्य मोरपीस असावे. यामुळे खूप छानपैकी आपल्याला रिझल्ट पाहावयास मिळतात. तर अवश्य तुम्ही मोरपिसाचा उपयोग करून पहा. माहिती आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.